कलकत्ता या ठिकाणी असलेल्या आरजीकर रुग्णालयात महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. ही घटना 9 ऑगस्टला घडली असून या घटनेचा पडसाद देशभर उमटला आहे. माणुसकीला काळीमा फासणारा हे कृत्य करणारा नराधम संजय रॉय याला अटक करण्यात आली आहे. याचा निषेध म्हणून आज वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीनं शेगाव तहसीलदार यांना निवेदन देऊन महिला आघाडीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. यावेळी वंचितच्या महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षा प्रीतीताई शेगोकार, वंचितच्या महिला नेत्या कुसुमबाई इंगळे, शहराध्यक्ष संगीता ससाने यांच्यासह वंचितचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज दिनांक 23/8/2024 रोजी आम्ही तहसील कार्यालयावर जिल्हा, तालुका आणि शहर महिला आणि युवा आघाडीच्या तर्फे आम्ही एक निवेदन देत आहोत. या निवेदनाचा विषय असा आहे की 1 ऑगस्ट 2024 रोजी जो सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे SC STच्या आरक्षणाच्या विभाजनाच्या अंतर्गत जो कायदा केलेला आहे करण्यात यावा अशी आमच्या वंचित बहुजन आघाडीतर्फे एक मागणी आहे आणि तो रास्त आहे. आणि दुसरं असं म्हणजे आज 3 वर्षापासून तर 70 वर्षाच्या महिलांपर्यंत दिवसेंदिवस अन्याय अत्याचार वाढत चाललेले आहे आणि या शासन जो शासन आहे आणि जी सरकार आहे त्या या शासनकर्त्यामध्ये या महिला आज सुरक्षित नाही आहे. आणि याच्यामध्ये आज कोलकात्यामध्ये एक 8 दिवसापूर्वी एक घटना घडलेली आहे. त्या घटनेमध्ये एक महिला डॉक्टर जी पीडित तिला अमानुषपणे मारहाण करून तिला म्हणजे अत्याचार करून तिचा जीव गेलेला आहे आणि अमानुष अत्याचार केलेला आहे. त्यामुळे आज ज्या नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि हा जो कायदा आहे किंवा जे प्रकरण आहे हे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यात यावे. आणि दुसरी ही घटना पुसत नाही तोच दुसरी घटना पुनरावृत्ती एक मुंबईमध्ये बदलापूरमध्ये ही घटना घडलेली आहे. 4 वर्षाच्या मुलींवर एका नराधमाने तिच्यावर सुद्धा अन्याय अत्याचार केलेला आहे, तिच्यावर बलात्कार केलेला आहे. तो सुद्धा त्याही अशा नराधमांना वकिलांनी सुद्धा बाजू मांडू नये त्यांची, त्यामुळे तो सुद्धा एक फास्ट ट्रॅकमध्ये काय हे चालून सेशन चालून त्याला सुद्धा फाशीची शिक्षा देण्यात यावी हे आमच्या वंचित बहुजन आघाडीतर्फे आमच्या मागण्या आहेत. तरी शासनाने याच्यावर अंमलबजावणी करावी आणि याच्यावर ठोस निर्णय घ्यावा हे आम्ही आज महिला आघाडीतर्फे आमचं निवेदन आहे तहसील कार्यालयावर. धन्यवाद.